उठ मेले, आमका बसूक दे. जनरलमध्ये जर जागा भेटली नाही तर आम्ही स्लीपरमध्ये चढणार. एका कोटेकून लागले वर चढलो. रातभर या लाडवाचे फॉर्म उडवणार.
रत्नागिरीवाल्यांची बेकार नाही राहत.
एक हायडन्सी घेतलंय, बॉन बॉन घेतलंय.
मला एक बनवून दे.
सीटवर बसून बसून कंटाळले, आता काय केलंय सीटच्या खाली. मंडळी नमस्कार, मी गुरु पाताडे माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज मी चाललोय मुंबईत, माझी थोडी कामं आहोत. काय रे, एक दोन कामं आहोत. हा इलय थांब, ती करूक चाललंय. म्हणजे आज निघ उद्या पोचणार, उद्या काम करीन आणि नंतर मग परवा एक दोन दिवसां पाठी येणार. तर ह्यो माझो पूर्ण प्रवास तुमका मी ह्या व्हिडिओत दाखवचो प्रयत्न करतोय. तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो माका कमेंट करून नक्की सांगा. ह्यो व्हिडिओ म्हणजे तुमका कदाचित आवडत पण, कारण काय जो कोकणात राहता तेका ह्यो व्हिडिओ शंभर टक्के आवडत. आम्ही आता पाच मिनिटात, पाच पण नाही दोन तीन मिनिटात आम्ही पोहोचणार स्टेशनला. थांबा तुमका ट्रॅक दाखवते. ह्यो नाही ट्रॅक, तो वाळा. <laughs> ह्यो वाळा. थांबा ट्रॅक दाखवते. ह्यो बघा ट्रॅक, ट्रॅक, रेल्वे ट्रॅक. आणि बघा स्टेशन दिसता. ह्या बघा स्टेशन, आम्ही पोहोचलो आहोत स्टेशनला. मयूरची टू व्हीलरच घेऊन येलो आणि आमका नेऊ गेले दोघ जण. ही टू व्हीलर घेऊन हे दोघ जण घराक जाणार. पोचला आहोत स्टेशनला.
गर्दी हा काय गर्दी हा काय कधी नसता गर्दी. <laughs> आम्ही वैभववाडी स्टेशनला पोचलो. तर बघूया गाडी कधीची आहे, किती वाजता. तिकीट काय काढलेलं नाही आहे, जनरल काढणार आणि जाणार. बघूया कोण ओळखीचं भेटलो तर मग स्लीपर विपरमध्ये चान्स भेटत, पण बघूया चला. हे दोघ जण आमका सोडू गेली होत, त्यांका आम्ही धन्यवाद बोलूया. आमका सोडू गेल्याबद्दल धन्यवाद. हा, आणि कोण आमका सोडू गेल्याबद्दल धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भैरव रे
येता जगला वाजला होती येऊ या महिना गेलो. ही जागा नक्की कोणाक बसू का समजत नाही. दोन पॅसेंजर बसले होते. बघूया काय बाबा ना येतो मी. चालला मुंबईत चालला येतो की होय नाही म्हणता नाहीत म्हणता. चला आपण तिकीट काढूया, तिकीट काढूया, तिकीट काढूया.
तुझी खायची हा
हा बोरिवली, बोरिवली किती रुपये तिकीट? हा हे पैसे घे,
बोरिवली आणि बोरवली बोरवली ना बोरवली
हे पैसे घे. बोरिवली किती रुपये तिकीट आधी बघ. दिले हा पैसे? हां
पंचवीस रुपया पंचवीस रुपये
हां होत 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 पंचवीस सुटे होत. थांबा आणलंय. हे दहा, हे वीस आणि हे तीसच.
तीस
पाच रुपये नाही माझ्या लेकीक देऊन इले, एका माझ्या लेकीक दिले पाच रुपये सुटे, उगाच दिले. दहा रुपये देऊ का ते. तिकीट हा किती रुपये?
पण बघतो
एकशे पंच्याऐंशी. हां एकशे नव्वद. तू काय जाणार?
एकशे पंच्याऐंशी. तुला किती पाठी देऊ काय?
एकशे नव्वद. चल आता खाऊ पिऊचा खर्च तुझा. चला जाऊया. आम्ही एकदा तिकीट काढला. आम्ही घराकडनं येताना काहीच आणलं नाही, तर आता बघूया लाडू बिडू काहीतरी घेताव खाव. रात्री जर भूक लागली तर ते ट्रेनमधले वडापाव खाण्यापेक्षा हे लाडू बिडू खाल्लेले बरे. ठीक आहे चला आता थोडा एक तरी पिशवी आमका लाग एक एक पिशवी लागत, एका पिशवीने आमचा काय होणार नाही. बघूया चला. पाण्याची बाटली पण घेऊ हवी
ह्या
का लाले पा.
माझा मित्र भेटलो अजित, अजित शेलार, किती वर्षांनी भेटलो हा. त्याकडे काजीचे घर, कुरकुरी फिरकुरी काय नाही काय भेटतं ते, आवळा कॅन्डी हा, हा काय खा, शेंगदाण्याचे लाडू आहेत, हे बुंदीचे कडक बुंदी लाडू, हे शेवाचे लाडू बारीक शेव, आणि हे हो हे जाडं शेव, ह्या खाजा ह्या खाजा, हे हो चिवडो हा. काय घेतं
शेव शेव आणि ते हे काय
हे काहीतरी. चल मरो ट्रेनमध्ये हो, मग आमची वाट लागत, भूक लागली तर मी खाणार हा, तेवढे खाईन जाईपर्यंत.
ये तू एवढा खाणार ना?
ही एक पिशवी ना ही सपवणार मी, ही एक पिशवी मी सपवणार, कारण काहीच आणलेलंच नाही काय, मग गोळी बी खाऊची हा, ही सपवणार एक पिशवी मी.
मी ह्या खातात.
चला काय पैसे मी ॲडव्हान्स देऊन ठेवले का माझी तिकीटचे. चला ह्या आमचा वैभववाडी स्टेशन. ए बाबा तू काय झालं, हे जागा काय तुका ठेवलेली हा? होय उठ चल, उठ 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 चल उठ मेले, आमका बसूक दे. अरे उठ, अरे आमका बसू दे, उठ चल. अरे आम्ही तिकीट काढला, चल. नाही म्हणता नाही बस बाबा, आमका मच्छरीन खाला बस तू. सात वीसचो टायमिंग होतो, आता आठ वाजले, आठ वाजता गाडी इली आहे बघा, आठ वाजता इली गाडी. जनरलमध्ये जर जागा भेटली नाही तर आम्ही स्लीपरमध्ये चढणार, बघूया मग काय टी सी पैसे दिले. ठीक आहे चला. गर्दी आहे मेल्या, गर्दी आहे, गर्दी अरे बाबा. शेवटी गाडी इली. अरे पुढे नाही होती, पुढे नाही होती गर्दी. मोरो जरा बसूक जागा भेटली बस झाली. चला आता जाऊया, काय पर्याय नाही. घे आवळेश्वराचं नाव आणि चढ आणि जागा अडव. चला आता चढूया एकदाची, बघूया जागा भेटते काय. तू जागा अडव, मयूर आता जागा अडवून गेलो. भेटत ना जागा?
मिलेगा ना जगह मिलेगा ना. अरे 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 दरवाजा, चल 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 जागा अडव रे.
इकडे इकडे चल मम्मी मम्मी
एकदाची भेटली ट्रेन. काय हे जागा अडव रे बाबा. भेटली ना तर वर नको, आधी खाली अडव. होय कोण बसला काय? कोण बसला नाही ना? तू वर नको. ही बॅ ही बॅग माझी टाक वर, जर बॅग टाक वर टाक. अरे खाली बस. सॉरी हा खाली बस. जा मर. आमका आता बसू जागा भेटले. ए अरे खाली ये. ए
खाली ये ना, वर कशा गेला? भरली गाडी तर झोपून भेटूच नाही.
तुका काय वर झोपूक भेटणार हा? अरे कोण ना कोण येणार रे. पण तू ही जागा सोडून तू वर काय जातो?
तर एकी साईड मध्ये आपली साईड होती.
काय खुळावलं काय रे? अरे बॅग ठेव आणि खाली बस.
साईड बसा. आम्ही एकाच
कायला मरून दे रे, खुळावला. एवढी जागा खाली आहे, तू वर चढलो. काय वर चढलो काय सांगायचं?
नाही तर पोरगं आहे ना आमचं.
पुरं बंद करू. आमका आता ना आमका जागा बसून भेटली हा बऱ्यापैकी. ट्रेन माका वाटता खाली हा, तर जाईपर्यंत बरंच, तरी पण आमका जागा बसून भेटली हा. खाली आहे. पण हेका हेका खोटे कोण लागले, वर चढलो. <laughs> म्हणजे खाली बसूक असताना जागा तो वर चढलो. जो झोपलो. तुम्ही काय झालं? काय कामा? हा पर्सनल मग काय? हा अजून काय नाही मरू जाण. अरे इकडे पण खाली आहे, एवढी गर्दी नाही. मी लाडवाची पिशवी फोडला, एक एक सगळ्यांका दिला समोर बसणाऱ्यांका. आणि ह्या लाडवाचो रात रातभर येतो फाडण्या उडवणार. <laughs> रातभर या लाडवाचे फॉर्म उडवणार. आता किती वाजले माहिती? किती रे?
आठ एकोणतीस.
हा आठ एकोणतीस झाले. म्हणजे माका वाटतं हे लाडू बारा वाजेपर्यंत संपते. तर बारा नंतर काय करायचं? लोकांचे डबे रापू काही ना काय. <laughs> ह्यांचो भात इलो. ओ काकी तुमचं भात इलो.
मम्मी भात खाणार काय? भात खाणारच आहे रोज. हा नेला तर दुसरं घेतो.
तू हात घाल फक्त मोबाईलात. हा आईली बिर्याणी यांची. आम्ही आता रत्नागिरीत पोहोचलो. वडापाव बिडापाव बिर्याणीवाले इले सर्व. बिर्याणी बिर्याणी इकडे खाण्यावालो, इकडे वडापाव वालो कोणा चाय पण इली.
एक अंडा बिर्याणी घे.
कसली कसले पीस आहेत तू?
अंडा बिर्याणीच पाहिजे.
अंडा बिर्याणी दोष. अरे अंडा बिर्याणी बेकार लागते. त्या अंडा बिर्याणी दे.
रत्नागिरीवाल्यांची बेकार नाही राहत. ए, तुला काय पाहिजे मग? त्याच्याकडे काय विचार ना, चपाती पाहिजे.
वदोपाव वदोपाव
चपाती घे ना तुला आता.
आहे काय? चपाती भाजी घे.
हा, हे पण पाहिजे चपाती भाजी. ए, तुला घे ना चपाती भाजी. तुमका नको काय?
चपाती किसमें है? भाजी और चपाती मिक्स है.
पॅक असतं.
पाणीवाला पण
लो सादा ठंडा पानी. किसका कौन सा है? लो पानी बोतल.
ये ना, येडो केला ते का हे ना, पाच सहा बिर्याणी खपवलं होती, टाइमपास केला, पंधरा मिनिटं आले, मी आलो हो.
पैसा दो रिटर्न ये दो मत दो. कौन?
डायलॉग बरोबर मारला.
अरे वहां पे ना रहते.
माप लय येणार आहे, माप बीप लय ना मरा उपाय.
लय येईल, लय काय रत्नागिरी.
अरे नहीं मिलेगा वो मैं देखूंगा, तू देख.
ये देख आ गया वड़ा पाव आ गया. हाँ वड़ा पाव वड़ा पाव
कसम से मैं था तो मैं बड़ा
अरे तुम्ही चटणी इकडे उपडे गेले, तुम्ही तिकडे जावा आणि भांडा तिकडे. इसको चाहिए
वड़ा पाव नहीं चाहिए
तो क्या चाहिए फिर? आमला आमका नको हो, तुम काय हो काय नको ये तुका काय
चला पुढे चला, तिथून चला, अजून चला. हा उपाशी
इसको चाहिए, मेरे को नहीं.
मुझे नहीं चाहिए, मैंने थोड़ी
अभी भाई बना लिया ऐसा करो.
अरे मेरे को नहीं चाहिए, इसको चाहिए, मैंने बोला ना, ऐसा हाथ किया मैंने.
मैंने थोड़ी मंगाया, मुझे नहीं चाहिए.
अरे काय मग फुकट तो कसं
नाही कशाला
अब एक
सांगतो.
हाँ तो नहीं चाहिए वो
एक ले लो बन गया, ये लो आप लोगों से
नको.
फ्री दे रहा है तो फिर
ऐसा जरूरत है वहाँ.
हे काका होते म्हणून आमचं मस्त टाइमपास झालो. आता आम्ही आरवलीत पोचलो. आता आरवली नंतर काय सावर्डे, नंतर चिपळूण.
सावर्डे चिपळूण.
चला भूक लागली मरणाची, काहीतरी काय तरी खाऊ घेऊया. मरून दे, बिस्किट तरी देवा, बिस्किट तरी देवा, मरून दे.
बाकी काय नाही अरे.
होता होता हायड अँड सिक देवा,
अजून अजून हो कचोरी दुसरी नाही आहे, सगळे फुटलेले असत.
हायड अँड सिक देवा.
एक दे हे एक दे, एक दे
बस झालं आमका एक. आणि काय देशा एक हायड अँड सिक घेतलंय, बॉन बॉन घेतलंय, बस झालं आमका.
मला एक बनवून दे.
तू काय घेतलं? कचोरी, भाकर, वडी वगैरे काय नाही का?
हो हे घ्या.
ओके, किती झाले माझे?
एक दोन हो पैसे घ्यावा, चला जाऊन दे, गाडी जातली.
पाणी बिणी ह्या काय समजत नाही, पाणी बिणी ह्या काय समजत नाही. हो पाणी बॉटल एक देवा, गाडी जायची, पाणी बॉटल देवा. हे ते घ्यावा वीस रुपये, हे बघा वीस रुपये घ्यावा, पाणी बॉटल देवा, गाडी बिडी जायची. चला धन्यवाद. हा वडापाव नको, तुम्ही खावा खावा. नाही नाही तुम्ही खावा खावा, मी हवं तर थांबतोय मी.
नाही त्या पण दादांना विचारलं.
नाही नाही हवं तर खावा. नाही नाही नको, वाळका नको. चला आता आम्ही परत, आता आम्ही चिपळूणला थांबलो, गाडी चिपळूणला थांबली आहे. हायडन्सी घेतले, बॉनबॉन घेतले. भूक लागली मरणाची, वडापाव वगैरे खाण्यापेक्षा आपल्या ह्या खाल्लेला बरा. एक पाणी बॉटल घेतले. चला आपण जाऊया आतमध्ये.
कृपेने. आता थोडीशी गर्दी झालेली आहे, तेवढी नाही पण गर्दी तेवढी नाही. चायवालो इलो हा, होय चायवालो चायवालो पण इलो.
पानी कप नहीं मिलेगा सर जी.
हा खा तो खा. खेडीला खेड. किती वाजले? एक. होय बार बारा पन्नास. एक वाजलो. एक वाजता खेडीला. सीटवर बसून बसून कंटाळले. आता काय केले, सीटच्या खाली इले आणि आता झोपते. तासभर तरी झोपते. आता वाजले माका वाटता चार वाजले, म्हणजे पाच साडेपाच वाजेपर्यंत उठन. ठीक आहे, आता तोपर्यंत काय माका व्हिडिओ करू भेटणार नाही. चला आता भेटू तासाभरानंतर. बाकी सगळे झोपतात मस्त. चला आता तासाभरानंतर भेटू. चल रे. ठाणे येला ठाणे जावा. चला आता मी दादरला पोचला.
One two one one two Amravati Mumbai superfast express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक ग्यारह पर आ रही है. One two one one two Amravati Mumbai superfast express is arriving shortly on platform. सहा वाजून सदतीस मिनिटांनी बदलापूरला जाणारी जनरल कोचला थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म
आपण आता दादर स्टेशनला पोचला.
कल्याण
ब्रिजवर आहे मी.
इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस सहा वाजून बावन्न मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक दहा वर अपेक्षित आहे. One two one two seven down Mumbai Pune intercity superfast express छह बजकर बावन मिनट पर प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आने की संभावना है. One two one two seven down Mumbai Pune intercity
Churchgate fast लागले हा. चर्चगेट फास्टने मी चालले बोरिवली. सक आ लागली बघा, इली इली ट्रेन, इली इली ट्रेन, इली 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 इली. काय मुंबईची लाईफ आहे बघा, धावपळीची. ट्रेन तरी द्या. एवढ्या सकाळी पावणे सातला गर्दी किती आहे बघा. हे बघा, सकाळी पावणे सातला एवढी गर्दी आहे. द्वितीय श्रेणी. चला चढा आता. जागा काय आपल्या बसूक काय भेटत की नाही काय माहित, बघूया बसता काय. विरारची फास्ट लोकल पकडून मी आता चालले बोरिवली. पण जवळजवळ दहा मिनटं झाली अंधेरीकच ही लोकल थांबली आहे. ह्याच्यामध्ये यांचो कंटाळा येतो यार लोकल. मेट्रोन जायचं होते पण ते यायला काय सांगू बुवा. लोकल मेट्रोन जातंय तेवढ्यात पोचला असतं, पण लोकलमध्ये फसले. दहा मिनटं झाली ही लोकल अजून हेच थांबले अंधेरी. अंधेरी स्टेशन आहे बघा, दाखवतो तुमका मी. निघाली. स्टेशन, बोरिवली स्टेशन, बोरिवली पोचलोय मी. आता आहे ना ऑटो पकडणार. नशीब पाऊस नाही, छत्री पण आणले नव्हते, वांदे झाले असते. जाऊ दे.
मुंबईवाल्यांची धावपळ चालू झाली. गावाकच आराम हा. मुंबईची लाईफ म्हणजे एक एक प्रकारची मशीन आहे, मशीन. पण गावात तेच बरे आहे. व्हिडिओ कसं वाटलो ते माका कमेंट करून सांगा. लिफ्टमध्ये जाण्यापासून नाव काय? लक्ष्मण नरसिंहा. येत का नाही खाली? इकडे जिम पण आहे बघा. अरे ये खाली पाच वरस तीन दोन एक चल ये. चलो बारा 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 बारा. अवतार बरोबर नाही हा, झोपेत ना उठला ना त्याच्यामुळे काय. पण ह्यो माझा व्हिडिओ तुमका कसं वाटलो तो मागा कमेंट करून सांगा, ठीक आहे. लिफ्टमधनं बाहेर बाराशे दोन मध्ये पोचले एकदा तो.